नमस्कार मित्रांनो, कोकणकर सुहास या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज वार आहे शुक्रवार आणि आम्ही चाललो आहे गावी. गावी जाण्याचं प्रयोजन असं आहे की माझी बहीण आणि माझा भाऊ दोघांच्या मुलींचा बारसा आहे उद्या आणि आपण गाडी घेऊन चाललो आहे. आता वाजलेत रात्रीचे दहा आणि निघायला आपले साडेदहा होतील. बघूया रस्त्याला किती ट्रॅफिक मिळते आणि कसं काय. आणि ह्या आमचा एरिया पूर्ण, ह्या इकडे आमची बिल्डिंग, हा आमच्यासमोर असलेलं हॉस्पिटल आहे महानगरपालिकेचं. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची तुम्हाला लिंक पहिली येत राहील. बघूया चला पुढचा तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहील आणि आपला प्रवास कसा होतो त्यासाठी व्हिडिओवरती तुम्ही शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे फाउंटनला. आपल्याला मध्ये ट्रॅफिक मिळाली, संतोष म्हणजे रोडचे तर काम चालू होतं. इथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे ठाण्यासाठी. सरळ रोड गेला आहे आपला मुंबई साईडला. हे बघा फाउंटन हॉटेल.
हॅलो. हा बोल. ठाण्याला.
चला पुढचा प्रवास बघूया कसा होतोय. मित्र, रात्रीचा वाजला एक आणि आता आम्ही पोहोचलो आहे ठाणा. ठाण्यावर क्रॉस केला आम्ही. आता ट्रॅफिक भेटली घोडबंदरला, त्याच्यामुळे लेट झाला आपल्याला. आता पुढे मिळणार ना ट्रॅफिक, बघूया.
सरळ आहे.
आता आपण पोहोचलोय पनवेलला. आता इथून पोहोचू एक दहा मिनिटामध्ये. नाही बघा इकडे जरा खायला थांबलोय. नाही तुम्हाला स्पॉट माहितीच असेल, सगळ्या गाड्या इकडे थांबतात. हायवे आपलं मेन. हे बघा इकडं सरळ पुण्याला गेला असा एक्सप्रेस. चला बघूया काय खायला भेटतंय. चल सार्थक, काय आलं? शूज कशाला काढलेले? मित्रांनो, आपण थांबलोय आता नाश्ता करायला, म्हणजे जेवायलाच थांबलोय. सोनू कसं आहे? एक नंबर. आमचे परब साहेब आहे तिथे, पण इथे गरम गरम मिळतं सगळं. कधी आलात तर नक्की टेस्ट करा, टेस्ट पण चांगली आहे. आणि इकडे भरपूर फॅमिली वगैरे सगळे आहे. चला आता वाजले दोन इकडे, आता बघूया आपल्याला दापोलीला पोहोचला किती वाजतायत. तर आपण वडखळ क्रॉस केल्याने आता वाजलेत पावणे चार. आम्ही हळूहळू येतोय, काही गडबड नाही आपल्याला. जरा थंडी पण वाटते. आणि काकाने बघ इकडे शेकोटी पेटवले. चहा प्यायला थांबलोय. गरम आहे
बरोबर.
जरा, गार वाटते नाही? काकाने इकडे शेकोटी पेटवले बघा. नाही, गाड्या चालूच आहेत. रस्त्याची अवस्था थोडी बिकटच आहे वडखळच्या पुढे बघा, खाली आल्यावर सगळा रस्ता खराब आहे. हा शेकोटी गेले.
इकडे थंडी आहे थोडीफार, नाही थंडी लागते म्हटलं.
सकाळी लागतात तीन रात्री ना.
मित्रांनो, आता आपण इंदापूर क्रॉस केलाय आणि आता वाजलेत पावणे पाच आणि जरा आपल्याला ट्रॅफिक पण लागलं आणि एकदम हळूहळू चाललोय, त्याच्यामुळे थोडा लेट झालाय. आता आपण इंदापूर क्रॉस केलंय म्हणजे आपल्याला नाही म्हटलं तरी पण दीड दोन तास तरी लागतील आपल्याला. मध्ये टप्पा खूप बेकार आहे रस्त्याचा, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे. आणि हे बघा समोरच्या गाडीमध्ये बघा काय चाललंय, किती जण बसलेत. पण रात्रीचा प्रवास करायला जरा मजा येते. हे बघा समोर. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय लोणेरे फाटा. लोणेरे फाट्याला पोहोचलोय. आता वाजलेत साडेपाच. दरवेळी सगळं चेंज होत आहे. इथून आतमध्ये टाक, इथून आतमध्ये टाक. आपल्या दोन रूट आहेत, पण आता हे लगेच रात्रीचं लक्षात येत नाही पटकन. चला बघूया, आता ऑलमोस्ट पोहोचलो आपण एक तासामध्ये, आता घरी जाऊ. आणि आपला प्रवास वडखळच्या पुढे एकदम पटापट आलो आपण. सकाळी साडेपाच वाजले, साडे दहाला आपण निघालो होतो नालासोपारावरून. हे बघा समोर लोणेरे. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय मंडणगड फाट्यावरती. पण गोरेगाव सोडल्याच्या नंतर आंबेत नंतर जो रोड आहे आणि रोडचा काम चालू आहे, खतरनाक बेकार रोड. जवळजवळ आमचा एक तास गेला, जिथे पंधरा वीस मिनिटाचा रोड आहे, एक तास जास्त गेलाय. त्यामुळे जेव्हा काम होईल तेव्हा एक नंबर होईल. हा पण रस्ताची दुरवस्था लय बेकार आहे आणि मंडणगडचा रोड कधी सुधारणार काय माहिती. हे बघताय खड्डे समोर तुम्ही आता, पण रोडची अवस्था तशीच आहे जसा पहिला होता. आता वाजलेत सकाळचे साडेसहा. आम्ही अकरा वाजता निघालो होतो नालासोपारावरून. आता पोचला पण मंडणगड फाटा. इकडे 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 लेफ्टला लेफ्टला. हा समोर गेला तो मंडणगड सिटीमध्ये जातो आणि हा आता आपण दापोली रोडला फिरतोय. आणि हा सुरू झाला केलवतचा घाट. मित्रांनो, पोचलोय कोंबळा आणि आपली लालपरी सकाळची पहिली गाडी मंडणगडवरनं. उजडला आपल्याला यायला, पावणे सात झाले. मित्रांनो, फायनली आपण पोचलोय पालगडला आणि वाजलेत सकाळचे सात. अकरा वाजता निघालेलो आणि आम्ही जेवायला वगैरे थांबलो सी एन जीला, दोन तीन वेळा लाईन लावली, त्याच्यामुळे आपल्याला लेट झालं. आणि ही गावची पहाट सगळी. आतमध्ये टाक, इथं आतमध्ये टाक. आणि आता आपण चाललो आपल्या घरी.
मित्रांनो, हे कातलवाडी आहे.
मकरंद मावशीचं घर बघा.
हा बघ, गेला पाठी
किल्ला दिसतो, किल्ल्याला झूम अरे
कासार. आणि हे आमची कातलवाडी.
किल्ला झूम कर ना.
मित्रांनो, हा सकाळचा नजारा आणि आपला पालगड किल्ला. बघूया आपला झूम दिसतोय घेतो. हे बघा, हा समोर पालगडाचा किल्ला. हा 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 काय नजारा आहे बघा जबरदस्त.
ही सोनेरी पहाड.
मित्रांनो, वाजलेत सव्वा सात आणि आम्ही घरी पोचलो आता. आणि हा माझा घर, हे बघा, हे आता नवीनच काम केलेलं आहे. बाहेरचं धक्क्याचं आणि गेट. आणि ही गावची सकाळ एकदम सुंदर पाठ, एकदम शांतता आणि पूर्ण रात्रभर जागेतो आम्ही. आणि चला, हा व्हिडिओ इथं थांबवतो आणि आजच्या दिवसाचा एक नवीन व्हिडिओ तुम्हाला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. बारशाचा कार्यक्रम आहे आपण आणि ते पण कव्हर करूया आपण याच्यामध्ये. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.